नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण महिनाभर टिकणारी खमंग लसूण चटणी बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये फक्त आपल्याला चमचाभर तेल टाकून घ्यायचे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर या तेलामध्ये आपल्याला एक छोटी वाटीभर शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. शेंगदाणे तेलामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम आचेवर हे शेंगदाणे सतत असे चमच्याने हलवत 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे. तर या ठिकाणी शेंगदाणे 3 मिनटं मी भाजून घेतले. 3 मिनटानंतर आता या शेंगदाण्यामध्ये 3 चमचे इतकं खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचे, त्याचबरोबर 2 चमचे तीळ टाकायचे. तर आता शेंगदाण्यासोबतच आपल्याला तीळ आणि खोबरे सतत असे चमच्याने हलवत मंद आचेवर 2 मिनटं भाजून घ्यायचे आहे. 2 मिनटं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 10 ते 15 इतक्या लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या. लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्यासोबत सतत असे चमच्याने हलवत 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. 3 मिनिटांनंतर या ठिकाणी बघू शकाल आता सर्व साहित्य आपले मस्त खमंग भाजून झालं आहे. असं खमंग साहित्य सगळे भाजून झाल्यानंतर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि भाजलेले साहित्य मिनिटभर असे थंड करून घ्यायचे. मिनिटभर थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे लाल मिर्च पावडर टाकायचे आणि या साहित्यामध्ये फक्त मिनिटभर हे लाल मिर्च पावडर असं कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी शेंगदाणे, तीळ, खोबरे, लसूणसोबत आपलं लाल मिर्च पावडरसुद्धा मिनिटभर परतून घेतलं. एका मिनिटानंतर आपल्याला भाजलेले सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर आता हे भाजलेले सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी भाजलेले साहित्य आता पूर्णपणे थंड करून घेतले. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि हे सर्व साहित्य मिक्सर चालू बंद चालू बंद करत रवाळ ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्य मिक्सर चालू बंद करत मी छान रवाळ ग्राइंड करून घेतलं आहे. बघू शकता इथे आपली मस्त रवाळ आणि कुरकुरीत अशी लसूण चटणी तयार झाली आहे. चटणीला रंग बघू शकता मस्त आलेला आहे. तर आता तयार झालेली चटणी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर उन्हाळ्यामध्ये अशी खमंग कुरकुरीत लसूण चटणी जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी बनवून ठेवू शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा ही चटणी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. लसूण चटणी चवीला तर खूप छान लागते आणि विशेष म्हणजे एकदा बनवून महिनाभर आपण ही चटणी स्टोअर करू शकतो. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.